आवाज जनतेचा या आमच्या युट्यूब चॅनेल मध्ये आपले स्वागत आहे सविस्तर बातमी पुढली देऊ पाच वर्षाच बोलू तर नाका देऊ अस नाही भी दिलं तर पाच पाच दहा दहा कोटी मिळतील हे डोक्यातून काढून टाका एकदा चौपाईन दोनदा चौपाईन तीनदा चौपाईन मी म्हणेन मग आता फुली आला पैसे मिळणार नाही निवडणुकीच्या नंतर राज्याच्या तिजोरीत पैसे नसतील याची कल्पना होती आणि बोरगाव हे टॉप टेनचं गाव होतं दिगंबरराव कायंद भाजपचं गाव होतं आणि खात्री आपल्याला पन्नास साठ टक्के बोरवे सर्व उधळले म्हणून घेऊन ठेवलं होतं कोणी मशेरीच घेतलं कोणी टीव्हीकडे गेलं कोणी इकडे गेलं कोणी तिकडे गेलं बरं झालं एखादं गाढवाचं चिन्ह नव्हतं आता मला सांगा तुमच्या गावाला मी आठ कोटी देतो आणि आठ कोटीच्या गावात बबनराव मागे कसं काय इथं सभामंडप द्या सभामंडप देतो फिल्टरचं पाणी द्या फिल्टरचं पाणी देतो डीपी जळाली की छाताडावर बसलेले जास्त दिगंबराचा फोन येतो सरपंचाचा फोन येतो यायचा कचरा करून टाकला तुम्ही आता आमच्याकडे यायला तोंडच नाही डोळं द्यायला म्हणजे हे टॉपचं गाव आहे म्हणून तुम्हाला आठ कोटी रुपये देऊन ठेवले होते आता कॅन्सलही करता येणार कमी झाल्यामुळं मग तर चला जाऊ द्या हुकचूक होत राहती आता मुंडे साहेबाच्या सोयाऱ्याचं गाव सगळ्या बाजू प्लस शेठजी कधी गावात आला नाही मशालीवाला उमेदवार कधी गावात आला नाही कोणाच्या लग्नात आला नाही कोणाच्या मवतीत आला नाही डीपी जळाली तर कधी फोन केला नाही तुमच्या ओळखीचे नाही पाळखीचे नाही काही संबंध नाही काड्याची डबी नाही दिली ह्या लोकांनी तुमच्या गावाला आणि मी प्रत्येक वेळाला द्यायला आलो पाच वर्षाला एकदा एक फुल्ली मागाय होतो पाच वर्षाला एकदा आमचं बोलू काय पूर्वीच्या काळात बारा बलुतेदार होते सुताराचं बलुतं नाव्याचं बलुतं इस्तरीवाल्याचं बलुतं आवतं भरायचे कोळपे भरायचे टिफन भरायचे मोगडा भरायचा कोंडग्या करायच्या हे सगळं काम पूर्वी बलुत्यावर चालायचं तर आमचं बलुतं काय पाच वर्षाला एकदा एक कमळाच्या फुलाचं बटन दाबायचं तेही केलं दा नाही आता जे झालं ते झालं आमचे काही कार्यकर्ते रुसले हे सगळे नाराज झाले दिगंबरराव आहेत खैरे आहेत पंचायत समितीचं आमचं अशोक आहे हे सगळे भाऊ गावानं आम्हाला याला धोका दिला म्हणजे देऊ द्या जे दे झालं ते झालं त्याला विचारलं की कॅन्सल करू का कस काय करू दुसरं गाव घेऊ तिथं ऐंशी टक्के नव्वद टक्के मतं दिली ते गाव घ्यायचं का नाही म्हणलं भाऊ एवढ्या जाऊ द्या आता एवढा रोड करून टाका आता हे सगळे तुमचा शेवट आहे ना बरेच जण इथं आता ऐंशी नव्वद शंभर वर्षाचे आहेत मस्त सिमेंट रोड दिला आता आठ कोटीचा गावातले सगळे घर भरती एवढे पैसे आहेत शंभर शंभरच्या नोटानं चेंब आठ आट करोड रुपये दिले आता तरी पुढचं थोडं लक्ष राहू द्या नाही तर कोणीही येत आणि टिकली आणून जात आता हे दिलेले गेलेले हे पुन्हा गेले येते का तुमच्याकडे हे कधीच येणार नाही येतं काड्याची डबी कोणाला जाणार नाही जे उधळले तिकडे गेलेत ना त्याला सांगायलो मी की नका बाबा उधळू नका तिकडून काही आणणार नाहीत गावाला तिकडं काही देऊ शकत नाही कोणी मोतीत येत नाहीत लग्नात येत नाहीत पाच वर्ष काही दिसतच नाही आहेत आणि निवडणूक आली की छत्र्यासारखे उभं होतात आता मी तीनशे गावाला डांबर केले तुमचं गाव पूर्वी आमच्या विधानसभेत नव्हतं या चौवेचाळीस गावात एकाही गावाला रोड नव्हता ज्याला हे गाव माझ्या विधानसभेत आली तुमचा यदलापूरपासून बोरगावपर्यंत हा सगळा रस्ता वीस पंचवीस कोटीचा रस्ता आहे मी मंत्री झालो तवाच दिला म्हणजे मीच दिलं जे दिलं ते मीच दिलं आणि पुढेही मी ते तोरक देत राहील त्याची काही चिंता करू नका मी देणार तुम्ही मला द्या नाही तर नका देऊ पाच वर्षाचं बोलू तर युल्ली द्या नाही तर नका देऊ असंच तुम्ही मला नाही बी दिलं तर पाच पाच दहा दहा कोटी मिळतील हे डोक्यातून काढून टाका एकदा चौ दोनदा चौपाईन तीनदा चौपाईन आणि मी म्हणेन मग आता फुली आणा तर ही वेळ येऊ देऊ नका आपल्या कामाचा तो सरपंच आपल्या गावाचा विकास करणारा आपला सरपंच